शुभम पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्कवर. राईट आर्म राऊंड विकेट हा चेंडू आहे. पुन्हा एकदा डाव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू आहे. लागोपाठचा दुसरा अतिरिक्त चेंडू, वाईड चेंडू. दोन धावा अतिरिक्त रूपाने मिळतात आणि दोन धावामुळे धावसंख्या रुद्रा स्पोर्ट मालगुंडची 3 बाद 2.
एक हात मदतीचा भाई.
शुभमचा हा चेंडू अप्रतिम चेंडू, आत येणारा चेंडू आहे आणि या ठिकाणी एक डिक्लेअर. धावसंख्या पोहोचते ती 3 या धावसंख्येवर, बिनबाद 3.
बाजूला कोण घेतलाय?
अप्रतिम चेंडू शुभम याच्या दरम्यान. तो शुभम पुन्हा एकदा राईट आर्म राऊंड विकेट मार आहे आणि यावेळेला पुन्हा एकदा चांगला चेंडू आहे आणि त्या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण हवेमध्ये उंचावून चार धाव वाचवल्या त्या क्षेत्ररक्षकाने आपल्या संघासाठी. धावसंख्या रोखलेली बिनबाद 3. शुभम साळवी पुन्हा एकदा हा उजव्या चेंडू आहे, चांगला चेंडू आहे, अप्रतिम चेंडू. एक डिक्लेअर धाव मिळणार आहे आणि एका धावाने धावसंख्या होते ती 4 धावा. शुभम साळवी अप्रतिम गोलंदाजी करतोय. मी म्हटलंच होतं की एक चांगला असा गोलंदाज तो यंगस्टार मालगुंड संघाचा हुकमी एक काय शुभम साळवी आपल्या बॉलिंग मार्कवर. राईट आर्म राऊंड विकेट आणि हा पुढचा चेंडू घेतलाय. या वेळेला मात्र एक चांगला चेंडूचा समाचार घेतलाय. 4 धावा, धावसंख्या होती ती 8 धावा. बिनबाद 8. शुभम पुन्हा एकदा तयार पुढील चेंडूला सामोरं जायला आणि पाहूया नो करा एक अतिरिक्त धाव आणि धावसंख्या होते ती 9 धावा. बिनबाद पहिले 3-4 चेंडू चांगले टाकले होते, त्यानंतर मात्र या चेंडू आणि त्रिफळाचे टप्पा पडल्यावर थोडासा उंची घेतलेला चेंडू फलंदाला चकळून गेलाय आणि त्रिफळाचे जो पहिला फलंदाज बाद होतोय तो दुर्वा स्पोर्ट संघाचा. 1 बाद 9 ची धावसंख्या आहे. आणि आता पाहूया शुभम साळवी याचं पहिलं षटक संपतंय यंगस्टार मालगुंड संघाकडून आणि एक षटकाच्या समाप्त धावसंख्या आहे ते 1 बाद 9.
झालं का ओपन? होतंय का ओपन?
आता पाहूया समोरच्या दिशेने दुसरं षटक कोण आणि कोण येतोय तो. आता साई याला साथ देण्यासाठी येतोय तो सुमित. पाहूया साई आणि सुमित आपल्या संघाला कुठपर्यंत नेऊन सोडतायत ते. समोरच्या दिशेने गोलंदाजी येतोय योगेश साळवी. साई समोर जाईल योगेश याला.
लिंक असेल ना?
योगेश पाहूया पहिलं षटक अप्रतिम होतं शुभम याचं. आता योगेश, धावसंख्या ती 1 बाद 9 धावा. साई एक चांगला फलंदाज आहे, मालगुंडमध्ये चांगल्या संघाकडून तो खेळतो आणि डाव्या यष्टीचा बाहेरचा पहिला चेंडू वाईड. धावसंख्या पोहोचते ती 10 धावसंख्येवर
लिंक आहे काय?
डायरेक्ट
आणि अप्रतिम चेंडू टॅप केला, चेंडू सीमा पार जातोय. साई याच्या बॅटमधून चौकार निघतोय आणि धावसंख्या पोहोचते ती 14 या धावसंख्येवर. 1 बाद 14.
लाईव्हचा प्रॉब्लेम झाला.
चांगली फलंदाजी करतो साई, अनेक संघाकडून तो खेळतो. जोशीवाडीतला एक चांगला असा खेळाडू आहे साई. आणि पुन्हा एकदा चांगला त्या लागोपाठचा दुसरा चौकार साई याच्या बॅटमधून निघतोय आणि धावसंख्या जाऊन पोहोचते ही 18 या धावसंख्येवर. ही योगेश सालवी लागोपाठ दोन चौका साई याच्या डावीच्या बाहेरचा अतिरिक्त धाव चेंडू. धावसंख्या वाढते, धावसंख्या होते ती 19 धावा. फलंदाज साई तयार नव्हता, त्यामुळे त्यांनी सांगितलं हा चेंडू टाकून नका, पण योगेश भिडे याचा चेंडू पडलाय, परंतु पंचांनी तो डेड दिलाय चेंडू, कारण फलंदाज तयार नव्हता, साई हा तयार नव्हता. पाहूया तो साई चांगले असे दोन चौकार त्यांनी याची षटकामध्ये मारले, लागोपाठ दोन चौकार मारले, चांगली फलंदाजी करतोय. तो रुद्रा स्पोर्ट्स संघासाठी साई योगेशला सामोरं जाईल आणि हा मात्र अप्रतिम चेंडू चकवलाय, पूर्णपणे चकवलाय योगेश सालवी यांनी. चेंडू थोडासा पुढे टप्पा पडला, पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न होता त्याचा आणि त्याच्या बॅटला चकून सरळ जातो तो चेंडू यष्टीरक्षक उमेश याच्याकडे, सॉरी शुभम साळवी याच्याकडे. शुभम साळवी यांनी बघितलं की तो पुढे जाऊन फलंदाजी करतो, यष्टी उद्ध्वस्त गेला. पंच गोनबर यांच्याकडे त्यांनी दाद मागितली, पंचाने दाद दिली, स्टंप आउटचा इशारा आणि योगेश सालवी याला एक अप्रतिम चेंडूवर मिळाला एक अप्रतिम यश. आता नवीन फलंदाज येतोय साई याची जागा खेळण्यासाठी चौगुले, शुभम चौगुले येतोय आता फलंदाजीसाठी. पाहूया शुभम चौगुले आता योगेश साळवी येतोय आणि चांगला चेंडू आहे, पहिला चौकार जातोय, खातं खोललं जातोय शुभम चौगुले याचं, पहिला खटखटीत चौकार. तो शुभम पुन्हा एकदा आणि अप्रतिम चेंडू. या दरम्यान योगेश सालवी याचा अप्रतिम चेंडू उजव्या यष्टीच्या जवळून चेंडू यष्टीरक्षकाकडे. षटक संपतंय ते दुसरं आणि दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 24 धावा, 2 बाद 24, 2 बाद 24 अशी धावसंख्या आहे. पाहूया अजूनही दोन षटक शिल्लक आहे, 10 चेंडू, 4 षटका, प्रत्येक षटकामध्ये 5 चेंडू म्हणजे एकूण 20 चेंडूचा पारी.
राजेंद्र लिंगायत कुठे असतील तर त्याने ताबडतोब पेंडॉलमध्ये संपर्क साधायचा आहे.
सॉरी, धावसंख्या 23 आहे, स्कोरर संख्या आहे, धावसंख्या आहे ती 23. समोरच्या दिशेने गोलंदाजी येतोय गोलंदाज गौरव सालवी आणि सुमित समोर जाईल गौरव सालवी याला पाहूया. गौरव सालवी सुमित याला आणि हा चेंडू मैदानाच्या पिचच्या बाहेर गेला जायला.
धावसंख्या होती ती 24 धावा. पूर्णपणे पिचच्या बाहेर गॅदर झालेला गौरव सालवी याचा चेंडू. तोच गौरव सालवी पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्कवर सुमित याला उजव्या हाताने आणि पुन्हा एकदा तो पिचच्या बाहेर नो आणि एक डिक्लेअर 2 धावा. धावसंख्या होती ती 26. गौरव सालवी फिरे पर आपल्या बॉलिंग मार्कवर. हा चेंडू आणि हा चांगला चेंडू आहे यावेळेला आणि चांगला समाचार सुमित याचा. खणखणीत चौकार, 4 धावा. धावसंख्या होते ती 30 धावा. गौरव आणि यावेळेला सुद्धा लेग स्पिन माराय पण चांगला समाचार सुमित याचा. धावसंख्या होते ती 34 धावसा. 2 बाद 34. आणि हा त्रिफळाची गौरव सालवी याचा प्रत्येक चेंडू डाव्या यष्टीवर पडलेला चेंडू टर्न झालेला सुमित याला तो उजवे ऑफ साईडला मारा होता यष्टी उद्ध्वस्त करून जातोय सुमित याचा. अप्रतिम मारा गौरव सालवी याचा आणि तिसरा फलंदाज बाद होतोय. तो धावसंख्या येते 34 या संख्येवर तिसरा फलंदाज बाद होतोय दुर्वा स्पोर्ट्स संघाचा. आता नवीन फलंदाज येतोय, पाहूया कोण आहे तो. शुभम चौगुले याला साथ द्यावी लागेल त्याला. चांगला असा चेंडू गौरव याचा पूर्णपणे चकला सुमित त्रिफळाचीत झालाय. तिसरा फलंदाज होतोय आणि शुभम चौगुले याची साथ देण्यासाठी येतोय तो नवीन फलंदाज रोशन. पाहूया रोशन गौरव याच्या या षटकातील पुढील चेंडू कसा सामोरं जातोय. गौरव रेडाम राऊंड विकेट आणि अप्रतिम ब्लॉक होल मध्ये टाकला चेंडू, तेवढा चांगला रोशन याचा फटका, 4 धावा. चांगला फटका फलंदाजी, चांगल्या चेंडूला चांगला समाचार रोशन याचा. आणि हा चेंडू नो आहे, एक धाव या ठिकाणी मिळणार आहे. धावसंख्या वाढते, धावसंख्या होते ती 39 धावा. आणि यावेळा चांगला रोशन याचा चांगला फटका आहे, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण आहे. षटक संपते ते तिसरं आणि 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे. टॉस जिंकल्यावर प्रथम फलंदाजी करताना दुर्वा स्पोर्ट्स संघाची 3 बाद 39 धावा.
आता समोरच्या दिशेने आपलं वैयक्तिक पहिलं आणि संघाकडून चौथं षटक घेऊन येत आहे शुभम. गोलंदाज नाव काय? शुभम ओंकार. शुभम चौगुले यासाठी ओंकार. राईट राऊंड विकेट. शेवटचं षटक घेऊन वैयक्तिक पहिलं. अप्रतिम चेंडू पूर्णपणे ओंकार शुभम टकतोय पहिल्या चेंडूवर, तर शुभम पुन्हा एकदा ओंकार यांना समोर अप्रतिम गोलंदाजी आणि पुन्हा चांगला चेंडू आहे, पण हा चेंडू जातोय तो सीमा पार 4 धावांसाठी. धावसंख्या वाढते, धावसंख्या होते ती 43 ना, 43 धावा. ओंकार शुभम चौगुले पुढील चेंडू उजव्या हाताने यष्टांची त्याचा चेंडू पाहूया कशा प्रकारे तो गोलंदाजी करतोय. हा प्रतिम चेंडू आहे, चेंडू जातोय तो सीमा पार 4 धावा. खणखणीत चौकार, लागोपाठचे 2 चौकार मारतोय तो शुभम चौगुले आणि धावसंख्या पोहोचते ती 47 या धावसंख्येवर. 47 to 3 loss in fourth over. हे चौथं षटक चालू आहे ओंकार. आणि पुन्हा एकदा या वेळेला चांगला चेंडू आहे, या वेळेला चांगला चेंडू आहे, कोणती धाव मिळत नाहीये. धावसंख्या रोखलेली, धावसंख्या होती ती 47. 47. ओंकार शुभम याला पुढील चेंडू. अप्रतिम चेंडू आपल्या बॉल मध्ये क्षेत्ररक्षण यष्टदुस्त बाद फलंदाज धावचीत होतोय आणि 47 या धावसंख्येवर पारी समाप्त होते.
हॅलो हॅलो हॅलो. निवेंडीचे एक छोटे मोठे उद्योजक दीपक प्रभाकर बळकटे हे इथे उपस्थित झालेले आहेत.
या ठिकाणी या दरम्यान ज्योत्स्ना गेडिये यांच्याकडून 101 रुपयाचं देणगी आलेल्या शाळेच्या मदतीसाठी मी ज्योत्स्ना यांचं गेडिये यांचं हार्दिक अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो.
हॅलो, दीपक प्रभाकर बळकटे यांनी मुलाच्या नावे निलेश दीपक बळकटे यांच्याकडून संपूर्ण सन्मान चिन्हासाठी 5000ची देणगी दिलेली आहे. त्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार.
रुद्रा स्पोर्टने प्रथम फलंदाजी करताना 47 धावा बनवल्या आहेत आणि 48 धावांचं लक्ष आहे ते यंगस्टार मालगुंड संघासमोर. आणि यंगस्टार मालगुंड संघाची आघाडीची जोडी शुभम साळवी आणि स्वस्तिक साळवी, एक चांगली अशी आघाडीची जोडी आहे, चांगली अशी फलंदाजी करते ती जोडी शुभम साळवी आणि स्वस्तिक साळवी. पाहूया 48 धावांचं लक्ष आहे त्यांच्या समोर आणि समोरच्या दिशेने गोलंदाजीसाठी येतोय सागर. रुद्रा स्पोर्ट संघाकडून कॉमेंट्री बॉक्सच्या समोरच्या दिशेने सागर येतोय. शुभम साळवी समोर जाणार आहे आणि नॉन येतो स्वस्तिक साळवी. चांगली अशी फलंदाजी करतात हे दोन्ही ओपनर बॅट्समन. 48 धावांचं लक्ष आहे त्यांच्या समोर. पाहूया रुद्रा स्पोर्ट्स संघाकडून जे रसिक प्रेक्षक उशीर आले त्यांना सांगू इच्छितो की पहिला सामना ऑल भगवतीनगर आणि चंडिका मानेवाडी संघादरम्यान झाला होता आणि ऑल भगवतीनगर संघ त्या सामन्यामध्ये विजयी झालेला होता. सागर पहिला चेंडू.
हॅलो, राजेंद्र लिंगायत कुठे असतील तर त्यांनी ताबडतोब पेंडॉलमध्ये संपर्क साधायचा. राजेंद्र लिंगायत.
सागर याचा पहिला चेंडू, 48 धावांचं लक्ष आहे. पहिला चेंडू आणि चांगला सुमाचार शुभम याचा 4 धावा, एकूण 5 धावा. खातं खोललं जात आहे. 48 धावांचा पाठलाग करताना यंगस्टार मालगुंड 5 धावा आणि उद्याचा चेंडू पुन्हा एकदा सीमा पार 4 धावा. शुभम साळवी आपले इरादे स्पष्ट केलेत त्याने. धावसंख्या पोहोचते ती 9 धावा. सागर शुभम याला पुढील चेंडू.
पुन्हा एकदा चौकार, खणखणीत लागोपाठचा तिसरा चौकार. धावसंख्या पोहोचते ती 13 या धावसंख्येवर. 48 धावांचं लक्ष आहे. सागर याला चांगला समाचार घेतलाय तो यंगस्टार मालगुंड संघाचा आघाडीचा फलंदाज शुभम साळवी. आणि हा लागोपाठचा चौथा चौकार शुभम याचा. धावसंख्या पोहोचते ती 17 या धावसंख्येवर. शुभम साळवी लागोपाठ 4 चौकार मारले सागर याला. आणि आज पाहूया या मिळणाऱ्या त्या डिक्लर एक धाव. धावसंख्या पोहोचते ती 18 या धावसंख्येवर. डिक्लर धाव मिळते, धावसंख्या होते 18. या ठिकाणी चेंडू आलाय, चेंडू परत मैदानात आलाय. त्या ठिकाणी लाईनमन चांगल्या रीतीने काम पाहतात, त्या ठिकाणी कौतुक करावं लागेल. धावसंख्या होते 18. पहिला षटक चालू आहे, 48 धावांचं लक्ष. चांगली फलंदाजी यंगस्टार मालगुंडचा शुभम साळवी. पुढील चेंडू सीमा पार, 4 धावा. धावसंख्या होते ती 22. 5 चौकार शुभमनी मारल्या षटकामध्ये. कौतुक करावं लागेल शुभम साळवी याचं. पहिलं षटक टाकलं होतं ते पण अप्रतिम टाकलं होतं आणि फलंदाजी करताना 48 धावांचा पाठलाग करताना धावसंख्या होते यंगस्टार मालगुंड बिनबाद 22, not out 22, बिना विकेट खोते हुए 22. स्वस्तिक साळवी आता सामोरं जाईल. पाहूया समोरच्या दिशेने गोलंदाजी कोण येतोय. यंगस्टार मालगुंडचा स्वस्तिक साळवी पण चांगली फलंदाजी करतो. मी काही ठिकाणी त्याची फलंदाजी पाहिले. स्वस्तिक साळवीची सुद्धा, शुभमची तर पाहिली होती, पण काही ठिकाणी मी समालोचन करताना स्वस्तिक साळवी याची सुद्धा फलंदाजी पाहिले. चांगली अशी फलंदाजी स्वस्तिक साळवी पण करतो. पाहूया शुभम साळवीला कशा प्रकारे साथ देतोय तो स्वस्तिक साळवी. स्वस्तिक साळवीला जिम्मेदारी अशी खेळी खेळावी लागेल, साथ द्यावी लागेल. परंतु समोर येतोय तो सुमित कुईये, चांगलासा गोलंदाज. आणि हा पहिला चेंडू आणि जातोय तो 4 धावांसाठी सीमा पार. पहिला चेंडू स्वस्तिक याने मारलाय तो सुमित याला चौकार. तो सुमित पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा चेंडू जातोय तो डिक्लेअर एक धावांसाठी आणि धावसंख्या होते ती 27 धावा. पुढील चेंडू आणि हा जातोय चेंडू, पाहूया डिक्लेअर धावांसाठी. धावसंख्या होती ती 28 धावा. दुसरं षटक चालू आहे. धावसंख्या होती ती 28. डाव्या बाहेरचा चेंडू, पंत सागर पवार यांचा वाईटचा इशारा. धावसंख्या पोहोचते ती 29 या धावसंख्येवर. 29, not out 29. आणि हा चेंडू अप्रतिम चेंडू सुमित याचा, कोणती धाव मिळत नाही. धावसंख्या अजूनही रोखलेली.
सुमित याचा पुढील चेंडू आणि पुन्हा एकदा ब्लॉक होल मध्ये चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण, षटक संपतंय ते दुसरं. धावसंख्या होती ती 29 धावा, बिनबाद 29. आता षटक शिल्लक आहे ती 2, चेंडू आहेत ते 10 आणि हा सामना जिंकण्यासाठी आवश्यक आहेत त्या 19 धावा. 10 चेंडू 19 धावा.
हॅलो हॅलो, पूर्ण प्राथमिक शाळा निवेंडी या शाळेचे शिक्षक श्री सूर्यकांतजी गोंदबरे सर हे इथे उपस्थित झाले आहेत. आज त्यांचा वाढदिवस सुद्धा आहे. वाढदिवसाच्या त्यांना लाख लाख शुभेच्छा मंडळाच्या वतीने देतोय.
मयू 9 चेंडू 19 धावा, 18 धावा. पहिला चेंडू त्यांनी वाईट टाकला, चेंडू जातो सीमा पार. शुभम याचा खणखणीत चौकार. 9 एकूण 5 धावा मिळणार आहेत आणि धावसंख्या पोहोचते 35 या धावसंख्येवर. अजूनही एकही चेंडू या षटकात झाला नाही. दोन्ही चेंडू निर्धाव आणि यावेळेला पुन्हा एक मारलेला चौकार. धावसंख्या पोहोचते. मयू एक महागडा ठरतोय. धावसंख्या होते ती 39 धावा. फक्त 9 धावांची आवश्यकता. या षटकानंतर अजूनही एक षटक शिल्लक आहे. 9 धावांची ओपनिंग बॅटमॅन दोन्ही शुभम सालवी आणि स्वस्तिक सालवी. और पुन्हा एकदा चौकार, 4 धावा. फक्त 5 धावांची आवश्यकता आहे. अजून एक षटक शिल्लक आहे. मयूर महागडा ठरतोय आणि षटक धावसंख्या होती 43 धावा. 5 धावांची आवश्यकता आहे फक्त. शुभम not out 43. Shubham Salvi आणि स्वस्तिक सालवी. आणि पुन्हा चेंडू सीमा पार. धावसंख्या होते ती 47, बरोबरी होते. फक्त एक धावशी आवश्यक आहे. Not out पारी खेळी. खरोखर शुभम सालवी आणि स्वस्तिक सालवीचं कौतुक करावं लागेल. ओपनिंग जोडी तिसऱ्या षटकामध्ये विजयाच्या दिशेने आगेकूच करते. मयुराचा चेंडू शुभम याला सीमापार, 4 धावा आणि विजयी होतो तो यंगस्टार मालवण संघ. विजयी संघाचं अभिनंदन आणि जो पराभूत संघ झालाय रुद्रा स्पोर्ट त्यांचंही अभिनंदन आहे. चांगलासा खेळ खेळला, पण त्यांच्या गोलंदाजी समोर शुभम साळवी आणि स्वस्तिक साळवी यांनी चांगलासा समाचार घेतला आणि विजयी झालाय. आजचा या निवेंडी प्रीमियर लीग 2.